नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. लवकरच सर्वपीत्री अमावस्या ही येणार आहे. तर यावर्षी सर्वपीत्री अमावस्या ही दोन ऑक्टोबरला असणार आहे आणि या दिवशी आपल्याला आपल्या पितरांच्या राहून गेलेल्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. म्हणजे ज्यांना या पितृपक्षामध्ये पंधरा दिवस आपल्या पितरांच्या कोणतीही सेवा करायला जमली नाही, तर त्यांनी सर्वपीत्री अमावस्या या दिवशी ही शेवटची संधी अजिबात सोडू नका. पितृपक्षाला विशेष महत्त्व आहे आणि या काळामध्ये पितरांचे श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान इत्यादी केल्याने त्यांना समाधान मिळते. तर सर्वपीत्री अमावस्याला ज्या मृत कुटुंबातील सदस्यांची मृत्यू तारीख आपण विसरलो आहोत किंवा ज्यांचा मृत्यू अमावस्या, पौर्णिमा किंवा चतुर्दशी तिथीला झाला आहे, तर त्यांच्यासाठी श्राद्ध केले जाते. पूर्वजांच्या निरोपाचा काळही मानला जातो. तर सर्वपीत्री अमावस्येच्या दिवशी शेवटची संधी आहे. तर या दिवशी आपल्याला काही गोष्टी आपल्याला या दिवशी करायच्या आहे, तर त्या कोणत्या करायच्या आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. सर्वपीत्री अमावस्येला संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये गाईच्या तुपाचा एक दिवा लावावा. दि दिव्यात लावण्यासाठी लाल रंगाची वात वापरावी. तुम्ही कापसाची वात बनवल्यानंतर त्यामध्ये कुंकू आणि लाल कर रंग देऊ शकता. तसेच दिव्यामध्ये थोडेसे केशर आणि काळे तीळ टाका. तर असे केल्याने तुम्हाला कर्जापासून मुक्ती मिळेल आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. यासोबतच जे नोकरीच्या शोधात आहेत तर त्यांनी सर्वपीत्री अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील मंदिरामध्ये स्वच्छ लिंबू ठेवावा आणि त्यानंतर रात्री सात वेळा दृष्ट काढावी. त्यानंतर निंबूचे चार समान भाग करा आणि चौकामध्ये जाऊन चारही दिशांना एक एक फोड आपल्याला फेकून द्यायचे आहे. तर असे केल्याने करिअरमध्ये प्रगतीची शुभ शक्यता निर्माण होईल असे सांगितले जाते. त्यानंतर सर्वपीत्री अमावस्येच्या रात्री वाहत्या नदीमध्ये किंवा तलावामध्ये पाच लाल फुले आणि पाच दिवे वाहावेत. पण हे लक्षात ठेवा की हा उपाय करताना रात्रीच्या वेळी कोणीही तुम्हाला पाहणार नाही. असे केल्याने आर्थिक लाभ आणि कुटुंबातील सदस्य सदस्यांची प्रगती होण्याची शक्यता आहे. त्यानंतर सर्वपीत्री अमावस्येच्या रात्री काळ्या कुत्र्याला तेल लावलेली चपाती खायला ज द्या. जर कुत्र्याने त्याच वेळी चपाती खाल्ली तर तुमचे शत्रू तुमचे काहीही नुकसान करू शकणार नाहीत आणि तुमच्या करिअरमध्ये प्रगती होईल. तसेच या दिवशी मद्यपान करू नये, मांसाहार करू नये, खोटे बोलू नये, यासोबतच अनैतिक कृत्य करू नये, कारण असे केल्याने पितर नाराज होतात अशी मान्यता आहे. सर्वपीत्री अमावस्येच्या दिवशी कालसर्पदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी सकाळी स्नान आणि ध्यान करून चांदीच्या नागाची पूजा करावी. यानंतर पांढऱ्या फुलासह ते वाहत्या पाण्यात वाहून द्यावे. असे केल्याने कालसर्पदोषाचा अशुभ प्रभाव कमी होतो आणि आपण आपल्या ध्येयाकडे वाटचाल करतो.
पितृपक्षातील अमावस्येला पितरांसाठी बाभळीच्या झाडाखाली अन्न ठेवावे. तसेच पितरांना कच्चे दूध, दोन लवंगा, बत्ताशा आणि काळे तीळ अर्पण करावे. असे केल्याने तुम्हाला नोकरी आणि व्यवसायासह जीवनातील सर्व समस्यांपासून समाधान मिळेल आणि नकारात्मक शक्ती देखील दूर राहील. पितृपक्षातील अमावस्येला पितरांच्या नावाने तर्पण आणि श्राद्धविधी करा आणि गरीब आणि गरजू लोकांना अन्नदान करा. तसेच काळ्या मुंग्यांना साखर मिसळलेले पीठ तर माशांना पिठाचे गोळे खायला द्या. तर या उपायाने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि तुम्हाला तुमच्या पूर्वजांचे आशीर्वादही मिळतील. यासोबतच या दिवशी सकाळी स्नान करून गायत्री मंत्राचा जप करताना सूर्यदेवाला जल अर्पण करावे. असे मानले जाते की या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने पूर्वज संतुष्ट होतात. पिंपळाच्या झाडामध्ये पूर्वजांचा वास मानला जातो आणि त्यामुळे या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे. संध्याकाळी या ठिकाणी एक दिवाही लावावा. या दिवशी पितरांना काळ्या तिळाचे पाणी अर्पण केल्याने त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. सर्वपीत्री अमावस्येच्या दिवशी पितरांना दूध, तीळ, कुशा, फुले आणि सुगंध मिश्रित पाणी अर्पण करावे. या पाण्याने तर्पण केल्याने पितरांची तहान भागते असे म्हटले जाते. यासोबतच या दिवशी गायीला हिरवा चारा खाऊ घालणे खूप शुभ मानले जाते. हा उपाय केल्याने गायीसह सर्व देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि तसेच पूर्वज प्रसन्न होऊन धन समृद्धीचे आशीर्वाद देतात. जर पितृपक्षाच्या पंधरा दिवसामध्ये तुम्ही तर्पण करू शकला नाही तर सर्व पितृ अमावस्येला तर्पण करून तुम्ही तुमच्या पितरांना प्रसन्न करू करून घेऊ शकता. असे मानले जाते की तर्पण केल्याने त्यांना मोक्ष प्राप्त होतो. पितृपक्षात दानाचे खूप महत्त्व आहे. सर्वपीत्री अमावस्येच्या दिवशी ब्राह्मणांना भोजन दिल्यानंतर त्यांना दानही द्यावे. या दिवशी चांदीचे दान करणे उत्तम मानले जाते. पूर्वज यावर समाधानी असतात. आपल्या पूर्वजांचा निवास हा पिंपळाच्या झाडामध्ये असतो आणि त्यामुळे पिंपळाच्या झाडावर लस्सी, साखर, दू साखर, तांदूळ, दूध, काळे तीळ आणि फुले अर्पण करावे आणि ओम पितृभ्य नमः या मंत्राचा जप करून अकरा प्रदक्षिणाही पिंपळाच्या झाडाला घालाव्या. त्यानंतर पितृसूक्ताचे पठण करा आणि संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा प्रज्वलित करून काळे तीळ अर्पण करा. तर यामुळे तुमच्या वाटेतील अडचणी दूर होतील आणि पूर्वजांची कृपादृष्टी तुमच्यावर कायम राहील. सर्वपीत्री अमावस्येला दोन पूर्वजांच्या नावाने लोकांना जेवू ग द्यावे किंवा गरजवंतांना खाऊ घालावे. मुंग्यांना गोड पीठ किंवा माशांना पिठाचे गोळे खायला द्यावे. तर हे उपाय केले तर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. तर अवश्य या पितृ सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी हे साधे सोपे उपाय तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.